श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मुलांच्या शिक्षणाविषयी, मुलांना परीक्षेला जाताना कोणती काळजी घ्यायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही तर हा उपाय तुम्ही नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या अभ्यासासाठी योग्य दिशेचा वापर करणं गरजेचं आहे. अभ्यास करताना मुलांचा चेहरा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. मुलांच्या अभ्यासाची पुस्तक, वह्या देखील उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी. परंतु जागेच्या कमतरतेमुळे शक्य नसल्यास ही पश्चिम किंवा नैवर नैऋत्य दिशेला ठेवावी. वास्तुशास्त्रात पूर्व आणि उत्तर दिशेला शुभ दिशा मानले जाते, कारण या दिशेकडे नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो. रात्री झोपताना मुलांचे डोकं नेहमी पूर्व दिशेला असावं. यामुळे मुलांची स्मरणशक्ती उत्तम राहते. मुलांच्या खोलीची आणि अभ्यासाची साफसफाई करावी, तसेच पुस्तक वह्या देखील नीट व्यवस्थित ठेवावेत. मुलांच्या टेबलाच्या आसपास घरातील शौचालय नसावे. मुलांच्या अभ्यासाच्या टेबलवर सरस्वती यंत्र ठेवावे. जर तुमचा मुलगा M P S C, U P S C परीक्षेत, स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी हा उपाय करा. रोज सकाळी आंघोळीनंतर एका पेल्यात पाणी घेऊन त्यात तीन बोटे बुडवून खालील मंत्र हा एक माळ जप करावा. सरस्वती हा मंत्र आहे. ओम ह्रीं स्रा श्री ह सहा था था ठा ठा सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. माळ जप झाल्यावर पेल्यातील पाणी तीर्थ प्राशन करावे. या सेवेमुळे तल्लख बुद्धी होते, शीघ्र विद्या प्राप्ती होते आणि तोत्रेपणा जातो.
परीक्षेमध्ये यश प्राप्ती होते. आता परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आईने कोणती सेवा करून घ्यायची? सोमवारी परीक्षेला जाताना आरशात तोंड पाहावे. शिवलिंगावर बेलपत्र असल्यास वाहून दर्शन घ्यावे. मंगळवारी मारुतीला मोतीचूर लाडूचा नैवेद्य दाखवावा. बुधवारी गणपतीला मोतीचूरचा नैवेद्य व जास्वंदीचे फूल व्हावे व दाखवून प्रसाद द्यावा. गुरुवारी मुलाने डोक्याला अष्टगंध लावावे व मुलींनी हळद कुंकू लावून पिवळ्या कपडाचा तुकडा उजव्या खिशात ठेवावा. शुक्रवारी कच्च्या दुधात थोडा भात मिक्स करून देवीला नैवेद्य दाखवावा व प्रसाद द्यावा. शनिवारी पांढरी मोहरी उजव्या हातात घेऊन अभिमंत्रित करावी. श्री स्वामी समर्थ एक माळ अकरा वेळा जप करावा. रविवारी भगवान खंडेरायांना स्मरण करून भंडारा व्हावा. पिंडीवर बेल व्हावा. पालकांनी विद्यार्थी परीक्षेला जाताना पेपर सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत संकल्प करावा व दुर्ग सप्तशती पाठ वाचावा. शक्य असल्यास पुरुषांनी मल्हारी सप्तशती पठण करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.